रावेर लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार कोण या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या बैठकीत सोमवारी झालेल्या चर्चेत रावेर मतदारसंघाबाबत निर्णय घेण्यात आला. या संदर्भात संतोष चौधरी यांच्याशी वरिष्ठ नेत्यांनी संपर्क करून निवडणुकीची तयारी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यांच्या समर्थकांनी जल्लोष करीत या उमेदवारीचे स्वागत केले आहे. त्यामुळे आता रावेर मतदारसंघात भाजपच्या खासदार रक्षा खडसे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी आमदार संतोष चौधरी उमेदवार असल्याने तुतारी वाजवतील का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. Bureau report, Mahanews 19.
महाविकास आघाडीचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू, एवढी खात्री आहे. मी पवारसाहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ते करून, फायनल चर्चा करून मी निघालो आहे. अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही, परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे. त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही. आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांच्या गटासाठी सुटलेली आहे.